फक्त त्र्याहत्तर हजार रुपयात लॉन्च झालेली T V S Jupiter एकशे दहा बुक करताय? थांबा, या गाडीचा संपूर्ण व्हिडिओ मी सांगणार आहे ही गाडी किती चांगली आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आणि तुम्ही बघताय Auto Helper Marathi YouTube channel. Honda Activa टक्कर देण्यासाठी टी व्ही एसने त्यांच्या दहा वर्ष जुन्या jupiter एकशे दहाला अपडेट केला असून खूप फीचर्स या गाडीमध्ये टाकण्यात आले आहेत. भारतातील तिसरी मोठी कंपनी असलेल्या टी व्ही एसने नव्या ज्युपिटरमध्ये कॉस्मेटिक बदल केले असून गाडी पूर्वीपेक्षा सुंदर आणि ॲडव्हान्स करण्यात आली आहे. या गाडीची किंमत त्र्याहत्तर हजार सातशे रुपयांपासून सुरू होते. हे मॉडेल टॉप मॉडेल आहे. शहात्तर हजार रुपये याची एक शोरूम किंमत आहे. आपल्याला ही गाडी प्रोव्हाइड केलेली आहे शेलार T V S, Gokulnagar, Katraj Kondhwa road, ISKCON temple शेजारी, पुणे. त्यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, नक्की कॉल करा, टेस्ट राईड घ्या. गाडीची एक शोरूम किंमत मी तुम्हाला सांगितली, ऑन रोड त्यांना विचारा. गाडीचं मुख्य आकर्षण आहे फ्रंट फेशिया. कमालीचा लुक या गाडीत देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्लिक डी आर एल्स इथे देण्यात आलेले आहेत. इथे तुम्हाला पियानो ब्लॅक कलरचं मटेरियल मिळतं. जबरदस्त समोरची डिझाईन आहे. मडगार्ड तुम्ही बघू शकता, हे जे आहे हे मडगार्ड तुम्हाला इथे मेटलमध्ये देण्यात येतं. बॉडी जी आहे ती तुम्हाला फायबरमध्ये मिळते. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता गाडीचा जो फ्रंट फेशिया आहे त्याच्यामध्ये वायसर कशा प्रकारे मिळतं आणि हा जो आहे हेडलॅम्प तुम्ही बघू शकता की किती जबरदस्त देण्यात आलेला आहे. डी आर एल्स बघा, याच्यामध्येच तुम्हाला टर्न इंडिकेटर जे आहे ते देण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे जी सुंदरता आहे ती अजून खुलते. पुढच्या साईडला या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोनशे वीस एम एमचा डिस्क ब्रेक जो आहे तो देण्यात आलेला आहे. टायर या ठिकाणी तुम्हाला नव्वद नव्वद आर बारा इंच टायर दिले जातात. पुढे टेलिस्कोपिक सस्पेन्शन आहे आणि पाठीमागे तुम्हाला स्प्रिंग सस्पेन्शन मिळतं. सस्पेन्शन या गाडीमध्ये जबरदस्त आहे. आता आपण आलेलो आहोत गाडीच्या साईड प्रोफाईलवरती. साईड प्रोफाईलनी सुद्धा गाडी जबरदस्त दिसते. जुनी जी jupiter होती त्याऐवजी हिची जी डिझाईन आहे ही नवीन डिझाईन तुम्हाला नव्या जमान्याची नक्की वाटेल. आता जर साईड डिझाईननी जर पाहिलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपला जो लक्ष आहे तो जातो या फ्लोअरबोर्डवरती. फ्लॅट फ्लोअरबोर्ड या गाडीमध्ये देण्यात आलेला आहे, ज्यामुळे सिलेंडर, किराणा तुम्ही इझिली इथे ठेवू शकता. इथे तुम्हाला युटिलिटी स्पेस, ज्याला कप्पा किंवा आपण छोटासा ग्लो बॉक्स म्हणू शकतो, तो देण्यात आलेला आहे, जो की दोन लिटरचा आहे. त्याच्यामध्ये पाण्याची बॉटल ठेवू शकता, मोबाईल ठेवू शकता. याचबरोबर तुमचा छोटासा पर्स असेल, पाऊच असेल, तो देखील तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि मोबाईल चार्जिंगची सुविधा देखील इथे देण्यात आलेली आहे, जिथे U S B A type socket इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. कंपनीने इथे अशा प्रकारची की जी आहे ती तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. अशा प्रकारे दोन कीज तुम्हाला याच्यामध्ये देण्यात येतात. हा आहे गाडीचा डॅशबोर्ड. डाव्या साईडला तुम्हाला इथे हाय बीम लो बीमचं बटन मिळतं. इथे इंडिकेटरचं बटन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये स्मार्ट इंडिकेटर आहे, काही सेकंदाने तो ऑटोमॅटिकली बंद होतो जर तुम्ही विसरले बंद करायचं तर. त्यानंतर ना इथे हॉर्नचं बटन देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचा हॉर्न याच्यामध्ये मिळतो. राईट साईडला इथे इंजिन ऑन ऑफचं बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे.
म्हणजे हे ऑटो ऑन ऑफ आहे. म्हणजे काय माहिती का, तुम्ही सिग्नलवरती थांबले असाल आणि तुम्हाला गाडी जी आहे ती ऑटोमॅटिकली ऑन ऑफ व्हायला पाहिजे थांबल्यानंतर ना, तर त्याच्यासाठी हे बटन आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑन झालं. या ठिकाणी बघू शकता इथे छोटासा सिम्बॉल देण्यात आलेला आहे, म्हणजे काय स्टँड जे आहे ते लावलेलं आहे, त्यामुळे तसा सिग्नल तिथे तुम्हाला मिळतो. त्याचबरोबर इथे ट्रिप ए, ट्रिप बी आणि ओडो हे तुम्हाला बघायला मिळतं. इथे तुम्हाला छोटंसं हुक देण्यात आलेलं आहे, ज्याला तुम्ही तुमची पिशवी जी आहे ती अडकवू शकता. थोडंसं प्रेस करावं लागतं, त्यानंतर ते बाहेर येतं. तीन किलोपर्यंत तुम्ही मॅक्स याच्यावरती लोड जो आहे तो टाकू शकता. यानंतर ना आपण जर पुढे आलो तर या ठिकाणी बघू शकता की तुम्हाला इथे फुटरेस्ट जे आहे ती दोन्ही साईडला देण्यात आलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी साडी गाठ देण्यात येतं. गाडीमध्ये जो व्हील बेस आहे तो बाराशे पंच्याहत्तर एम एमचा तुम्हाला मिळतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे लेग स्पेस जास्त मिळते. पाठीमागे बसणारा जो आहे त्याला देखील भरपूर स्पेस मिळते. सीट देखील खूप मोठा आहे, सातशे छप्पन्न एम एमचं सीट इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की खूप मोठं सीट आहे. याच्यावरती आरामशीर तीन जण बसू शकतात आणि कम्फर्टेबल आहे. तुम्ही एका दिवसामध्ये पन्नास किलोमीटर जरी राईड करत असाल तरी हे खूप कम्फर्टेबल सीट आहे. गाडी चालवणाऱ्यासाठी इथे अंडर थाय सपोर्ट देखील तुम्हाला मिळतो, ज्यामुळे हे सीट अजून जास्त प्रीमियम होतं. त्याचबरोबर पाय ठेवण्यासाठी फ्लोअरबोर्ड जो आहे तो फ्लॅट आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की जी पोझिशन आहे ती अपराईट आहे. आता मी पाय ठेवल्यानंतर माझ्या गुडघ्याला अजिबात हँडल लागत नाही. काय काय गाड्यांचं काय असतं, इथपर्यंत हँडलचं आपला पाय जातो आणि हँडल जो आहे तो टेकतो. तसं याच्यामध्ये तुम्हाला काहीच प्रॉब्लेम जो आहे तो बघायला मिळणार नाही. गाडीमध्ये चार व्हेरियंट येतात, ज्यामध्ये तुम्हाला एक मिळतं साधं म्हणजे ज्याच्यामध्ये रिम मिळते, त्यानंतर ना ड्रम अलॉय नावाचं एक व्हेरियंट मिळतं, त्यानंतर ना स्मार्ट कनेक्ट ड्रम नावाचं एक व्हेरियंट मिळतं आणि त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला हे टॉप मॉडेल मिळतं जे की आहे स्मार्ट कनेक्ट डिस्क, ज्यामध्ये पुढे तुम्हाला डिस्क ब्रेक मिळतो. असे चार व्हेरियंट्स या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. पाठीमागे बॅकरेस्ट सुद्धा देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी jupiterचं जे इम्ब्लेम आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती का, तुम्हाला गाडीमध्ये जे आहे ना या ठिकाणी सेंटर स्टँड जे आहे ते देण्यात आलेलं आहे, ज्यामुळे गाडी तुम्ही सेंटर स्टँडला उभी करू शकता. पार्किंगमध्ये सगळ्यात सोपी गोष्ट असते सेंटर स्टँडला गाडी उभं करणं. गाडीची पेट्रोल कॅप जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. ई ट्वेंटी पेट्रोल गाडी सपोर्ट करते. याचबरोबर जर ते ओपन करायचं असेल तर इथे तुम्हाला गाडी ऑफ करायची, त्यानंतर तुम्हाला चावी जी आहे ती आतमध्ये प्रेस करायची आणि राईट साईडला तुम्हाला गाडीची चावी फिरवायची. या ठिकाणी बघू शकता पेट्रोल कॅप जी आहे ती ओपन झालेली आहे. पाच पॉईंट एक लिटर पेट्रोल जे आहे ते बसतं. यानंतर ना इथे दोन लिटरचा इथे तुम्हाला ग्लो बॉक्स देण्यात आलेला आहे. आणि बूट आता आपण ॲक्सेस करूया. बूटमध्ये तुम्हाला तेहतीस लिटरचा बूट स्पेस देण्यात आलेला आहे. हाफ साईज दोन हेल्मेट आरामशीर याच्यामध्ये बसतील. खूप मोठा स्पेस या गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला फर्स्ट एड किट देण्यात येतं आणि असे पाने देण्यात येतात जर गाडी पंक्चर झाली तर ते खोलण्यासाठी.
कंपनीने एकशे त्रेसष्ट एम एमचा मोठा ग्राउंड क्लिअरन्स यामध्ये देण्यात आलेला आहे. आता मी एक व्हिडिओ बनवला होता पाठीमागे, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी म्हटलं आहे की गाडीचा जो पेट्रोल टँक आहे तो पायाखाली दिला आहे, म्हणजे तो पेटेल किंवा फुटेल किंवा जसं की मी आता म्हटलं की मोठे मोठे स्पीड ब्रेकर असतात तिथे घासल्यानंतर ना अपघात होईल, नाही होणार. कारण सांगतो, याच्या खाली जो पेट्रोल टँक देण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये जे मटेरियल यूज केलेलं असतं ते कंपनीने सगळा विचार के करूनच तिथे यूज केलेलं असतं. असं नाही की कंपनीने चायनीज गाड्या जसं असतात कुठलंही मटेरियल दिलं भारतासाठी चांगलं आहे नाही तसं बघून नाही. ही आपली इंडियन कंपनी जी आहे ती सगळा विचार करूनच बनवते. जसे की टाटा मोटर्स, महिंद्रा हे आपल्या भारतीय रोडसाठी गाड्या बनवतात, त्याचप्रमाणे टी व्ही एस जे आहे ते आपली भारतीय कंपनी आहे. या सगळ्याचा विचार करूनच तिने हा टँक जो आहे तो पायात दिलेला आहे. त्यामुळे घाबरायचं कारण नाही. पाच लिटरचा पेट्रोल टँक तुम्हाला या गाडीमध्ये पायात देण्यात आलेला आहे, जो की सेफ आहे. पाठीमागच्या साईडची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता. इथे पियानो ब्लॅक कलरचं मटेरियल जे आहे ते देण्यात आलेलं आहे. इथे तुम्हाला स्लिक टेल लॅम्प देण्यात आलेली आहे, जी आतापर्यंत कुठल्याच गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली नाही. जबरदस्त आहे. इथे तुम्हाला इंडिकेटर जे आहे ते देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये इमर्जन्सी स्टॉप सिग्नल देखील आहे. समजा पॅनिक ब्रेकिंग झालं, म्हणजे समोर कोण आला अचानक आणि तुम्ही दोन्ही ब्रेक दाबले, अशा वेळेस गाडी सेन्स करणार आणि ही जी लाईट आहे ती जोरजोरात ब्लिंक करणार, ज्यामुळे पाठीमागचा अलर्ट होणार की गाडीचा ब्रेक अर्जंट दाबलेला आहे, त्यामुळे तो पण ब्रेक दाबणार. हे एक चांगलं फीचर याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. बाकी पाठीमागची डिझाईन जबरदस्त आहे. इथे मडगार्ड तुम्हाला मिळतं. या ठिकाणी तुम्हाला नव्वद नव्वद आर बारा जो आहे तो टायर ऑफर करण्यात आलेला आहे. टी व्ही एस कंपनीचा टायरच तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. याचबरोबर पाठीमागे एकशे तीस एम एमचा ड्रम ब्रेक जो आहे तो देण्यात आलेला आहे. तुम्हाला इथे कॉम्बी ब्रेकिंग सिस्टीम कंपनीने दिली आहे. ज्यावेळेस तुम्ही एक ब्रेक दाबता त्यावेळेस दोन्ही ऑपरेट होतात. चांगली सिस्टीम आहे ज्याच्यामुळे ब्रेकिंग चांगली बनते आणि तुमची गाडीवरती कमांड राहते. बाकी पाठीमागची डिझाईन जबरदस्त आहे. इथे छोटासा लॅम्प तुम्हाला तुमची नंबर प्लेट जी आहे ती शो करण्यासाठी देण्यात आलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की जे सायलेन्सर आहे तो इथे देण्यात आलेला आहे. मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला एकशे तेरा पॉईंट तीन सी सीचं इंजिन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. हे इंजिन तुम्हाला टू वॉल्व मिळतं, सिंगल सिलेंडर इंजिन आहे. यामध्ये सी व्ही टी ट्रान्समिशन जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे. याचबरोबर हे इंजिन जर विथ असिस्ट, यामध्ये गो असिस्ट आहे, ज्यामध्ये एक वेगळी पॉवर आणि मोटर बॅटरी दिलेली आहे, ज्यामुळे गाडी जी आहे ती तुम्हाला चांगलं मायलेज देते, त्याचबरोबर ती पॉवर देखील वाढवते. गो असिस्ट काय आहे मी तुम्हाला सांगतोच, पण त्याआधी आपण इंजिनची जी पॉवर आहे ती जाणून घेऊया. या गाडीमध्ये तुम्हाला with assist nine point eight N एमचा torque मिळतो आणि विदाऊट असिस्ट यामध्ये तुम्हाला नऊ पॉईंट दोन एन एमचा टॉर्क जो आहे तो कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे. पाच पॉईंट नऊ किलोवॉटची मॅक्स पॉवर या गाडीमध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेली आहे या इंजिनसोबत. या गाडीत जे आयगो असिस्ट जे देण्यात आलेलं आहे ना, थोडक्यात असं समजा की ती एक स्मार्ट हायब्रिड टेक्नॉलॉजी आहे, ज्याला आपण एक छोटी हायब्रिड टेक्नॉलॉजी म्हणू शकतो की समजा गाडीची जी पॉवर आहे ती वेस्ट जात असेल तर ती मोटरच्या माध्यमातून बॅटरीकडे जाते आणि बॅटरी फुल चार्ज झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला ती मोटर जी आहे ती चालवायला पॉवर मिळते. ज्याच्यामुळे काय होतं, तुम्ही समजा सिग्नलवरती गेलात आणि तिथे तुम्हाला गरज नाही आता गाडी स्टार्टची, तर ऑटोमॅटिक ती गो I go assist जे आहे ते बंद करतं गाडीला आणि ज्यावेळेस तुम्ही क्लच दाबता त्यावेळेस ऑटोमॅटिक चालू करते. ऑटो ऑन ऑफचं फंक्शन्स तर आहेच, पण अशा वेळेस कधी कधी काय असतं की आपण एखाद्या रो एखाद्या रोडला चाललोय, कमी स्पीड आहे आपलं आणि त्या ठिकाणी तुम्हाला पॉवरची जास्त गरज नाही, त्यावेळेस गाडी काय करणार, तुम्हाला त्या आयगो असिस्टच्या माध्यमातून बॅटरीची पॉवर जी आहे ती मोटरला देणार, त्याच्यामुळे फ्युएल कन्झम्पशन जे आहे ते कमी होणार, त्यामुळे तुम्हाला चांगलं मायलेज मिळणार. या गाडीमध्ये तुम्हाला अडुसष्ट के एम पी एलचं मायलेज कंपनीने क्लेम केलेलं आहे. आता हे बाकी तुमच्या चालवण्यावरती आहे की ऑन रोड तुम्हाला किती मिळते. या गाडीचा मायलेज टेस्टचा व्हिडिओ मी लवकरच करेल, तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील या गाडीबद्दल तुम्हाला तर ते तुम्ही मला डायरेक्टली विचारू शकता. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. जय महाराष्ट्र.